मामुर्डी गाव ते सिम्बॉयसिस कॉलेजकडे मासुलकर लिटिल अर्थ सिटी समोरून जाणाऱ्या रस्त्याची परिस्थिती अतिशय खराब झाली आहे. या ठिकाणी अनेक खड्डे पडून रस्ता पूर्णपणे चिखलमय झाला आहे. त्यामुळे येथील नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. या खड्डेमयी, उखडलेले व धोकादायक रस्ते तात्काळ दुरुस्त करावेत अशी मागणी करत स्थानिक नागरिकांनी चिंचवड विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष बाप्पू दिनकर कातळे यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी मासुलकर लिटिल अर्थ सोसायटीसमोर स्वाक्षरी मोहीम राबवली. या मोहिमाला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून शेकडो लोकांनी स्वाक्षरी करून प्रशासनापर्यंत आपला आवाज पोहोचवला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून रस्त्यावर मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. त्यामुळे दररोज वाहतूक कोंडी, लहान मोठे अपघात, शाळकरी मुलांचे व ज्येष्ठ नागरिकांचे हाल होत आहे. रुग्णवाहिका व आपत्कालीन सेवा रस्त्यात अडकल्या झाल्याने गंभीर परिस्थिती निर्माण होत आहे. जर तातडीने दुरुस्तीचे काम सुरू झाले नाही तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडले जाईल असा इशारा नागरिकांनी प्रशासनाला दिला आहे.
ते म्हणजे की ज्यावेळेस आम्ही बाईकवरती प्रवास करतो त्यावेळेस भरपूर असं मुलांना घेऊन येण्या जाण्यासाठी ना खूप रिस्की वाटतं. असं वाटतं की न इथून यायलाच नको. कधी कधी भाजीचं मार्केट इथे लागतं तर आम्ही तर येतच नाही बाहेर की नको बाबा जा, भरपूर रस्ता खराब आहे म्हणून आम्ही बाहेर पण येत नाही. पालिकेच्या अधिकाऱ्यांना असं आवाहन करेल की जे तुम्ही आमच्याकडून टॅक्सेस वगैरे घेताय तर ते तुम्ही प्रॉपर पद्धतीने ज्या घेताय पैसे वगैरे त्याच्या होतंय का कुठं व्यवस्थित विल्हेवाट होतीये का नाही ते व्यवस्थित तुम्ही बघितलं पाहिजे. सगळीकडे जाऊन बघितलं पाहिजे की नाही कुणाला जे ग्राउंड लेवलचे नागरिक असतात त्यांना किती ह्याचा जीवनाचा धोका होऊ शकतो हे बघितलं पाहिजे.
पहिल्यांदा बाप्पू यांच्याकडनं एक कळकळीची विनंती होती, पण आता ती कळकळीची विनंती नाही राहिली, आक्रमक विनंती होऊ शकते आता. कारण की मी दिवसभरामध्ये सकाळी 5 वाजल्यापासून तर रात्री 11 वाजेपर्यंत माझा हा गाडीने प्रवास असतो आणि ह्या रोडवर कमीत कमी मी माझ्या 12 ट्रिप असतात. सकाळी 6 आणि रात्री 12 अशा 12 ट्रिप असतात माझ्या. मला एकंदरीत जो त्रास होतो तो दुसऱ्याला किती होत असेल याची कळकळ मला होती. म्हणजे मी बापूंना हजार वेळा सांगितलं की त्याला आपण काहीच करू शकलो नाही, म्हणजे बापू करू शकले नाही, कुणीच करू शकलं नाही, एवढं प्रशासन नालायक होत आहे. तर ह्या नालायक प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी हा आपण आज सिग्नेचरचा मोहीम हातात घेतली आहे. एकंदरीत पाहता गेला मला जास्त करून ह्या रोडवर हाऊसकीपिंग, नंतर ज्या हाऊसमेड आणि लहान मुलं शाळेतनं वगैरे जातात त्यांना खूप भयानक त्रास होतो. माझी अशी सवय आहे की मी प्रत्येक वेळेस जात आणि प्रत्येकाला लिफ्ट देतो की बसा बाबा, पण काय काय वेळेस काय होतं, लेडीज असल्यामुळं त्यांना कंजेक्टेड वाटतं, त्याच्यामुळे बसत नाही ते, तरी ते त्या चिखलातनं पायी चालत जातात. म्हणजे हा मला दिसलेला वाईटपणा, हा दिसलेला हे मला खूप त्रासदायक ठरला. म्हणून मी बापूंना कळकळीची विनंती केली की आपण हा एक सहीचा उपक्रम घेऊ आणि ह्या मोहिमेला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन ही मोहीम आपण पार पाडू.
अभी इस मामोर्डी गांव में अभी ये जो हर रास्ता की जो व्यवस्था है, जो देख रहे हैं सब, बहुत बड़ा दुर्व्यवस्था हो रही है सर। थोड़ा बारिश का भी मौसम को वजह से थोड़ा सब लोगों को तकलीफ हो रहा है, लेकिन फिर भी हमारे दिनकर बापू कातड़े ने अभी ये रास्ता की दुर्व्यवस्था ठीक करने के लिए एक मुहिम निकाला है, खड्डा मुक्त आंदोलन। उसमें हम भी सहभागी हैं। तो इसको खड्डा मुक्त करना है, इसके लिए हम लोग पूरा सबको सहयोग करना चाहिए और सरकार को भी इसमें थोड़ा जागरूक करना चाहिए। नहीं, अभी तो बहुत समस्या हो रही है, सामने ही आप लोगों को दिख रहा है सब, ये इतना सब खड्डे हो गए हैं, 4-4 फुट का खड्डा हो गया है, लोगों को बहुत तकलीफ हो रहा है आने जाने में। इतनी समस्या हो रही है यहाँ तक कि बच्चों को स्कूल सब क्रॉस करने में और सब बहुत समस्या हो रही है। प्रशासन से ये है कि अच्छा रास्ता बने और हम बापू दिनकर कातड़े के पीछे लगे हैं हम लोग कि हाँ रास्ता बढ़िया अच्छी तरह से बनना चाहिए।
खरं सांगायचं म्हणलं तर गेले अनेक दिवस या भागाचा जो रोडची दुरावस्था आहे ही आम्ही सातत्याने प्रशासनाचा पाठपुरावा करतोय, पण त्यांच्याकडनं कसलीच ठोस भूमिका आम्हाला दिसली नाही. मग आता नाविलाज असतं या भागात राहणारे लिटिल आर्ट असन, साईधाम असन, रुणाल असन, या भागातल्या ज्या सोसायटी आहेत ह्यांच्यामध्ये ही आम्ही सिग्नेचर कॅम्पेनिंग ची मोहीम राबवून की त्यांच्याकडनं लोकांना कळलं पाहिजे. मला प्रशासनाला एवढंच सांगायचंय की कंस्ट्रक्शन काम फक्त लिटिल आर्ट समोरच नाही चालू, तर पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये चालू आहेत. मग ते रस्ते नीट होतात, आमचे का नाही? आम्ही काय टॅक्स भरत नाही का? टॅक्स भरतो. तुम्हाला सांगायचं म्हणलं तर खऱ्या अर्थाने जर आपण एखाद्या याचा टॅक्स भरला नाही तर प्रशासनाने बँड बाजा वाजवून टॅक्स वसूल केला होता. मग आता आम्ही प्रशासनाच्या इथं जाऊन बँड बाजा वाजवायचं का? आमचे कामं नाही करत तर आम्ही आता बँड बाजा वाजवायचं का? हा माझा प्रशासनाला सवाल आहे. त्याला गांधीगिरी नाही म्हणत. ज्यावेळेस लोकांचा रोष बाहेर येईल ना त्यावेळेस शेखर सिंगांना पण इथे यावं लागेल. आणि तुम्ही जे म्हणताय ना गांधीगिरी, तर माझ्या माहितीप्रमाणे आता देशाचं स्वच्छता मोहीम पूर्ण झाली, त्याच्यात पिंपरी चिंचवडला 7वा नंबर भेटलाय. मलाच प्रश्न पडतो हा रोड बघितल्यावर 7वा नंबर भेटला कसा, बरोबर ना? मी माझी काम करायची पद्धत या भागातल्या सगळ्या लोकांना माहिती. मी प्रत्येकाला 2 ते 3 दिवसाची वेळ देतो. नाही झालं तर माझ्या पद्धतीने लोकांना जशी सोय उपलब्ध करून देता येईल त्या पद्धतीने मी करून देणार. हा बापू कात्यांचा शब्द आहे.
हम विशाल वर्धन है, इधर लिटिल अर्थ मासोलकर सिटी में करीब 5 साल मेरे को हो गया रहते हुए।
हम जब स्टार्टिंग में आए तो यहाँ पे सिचुएशन बहुत ज़्यादा ख़राब था। यहाँ लिटिल अर्थ को देखने वाला कोई नहीं था। तो एक दिन हमारे सोसाइटी में मैंने बापू कातले सर को देखा और ये भी, इनको भी मैंने समझा कि चलो ये भी एक पॉलिटिशियन है, आएंगे, बात करेंगे और जाएंगे। तो इनको मैंने स्टार्टिंग में उतना अच्छा रिस्पॉन्स नहीं दिया। फिर क्या हुआ, अगले दिन ये पूरा सब कुछ अपनी टीम लेकर आ गए और हमारे पास 5 साल पहले की बात हम बोल रहे हैं, जितने सारे प्रॉब्लम थे सोसाइटी में, सारे प्रॉब्लम को सॉल्व करके दिया। उसके बाद से बापू सर को लिटिल अर्थ में हर एक आदमी जानता है और लिटिल अर्थ अगर किसी को समझता है कि उसका प्रॉब्लम सही कर सकता है तो हमारे बापू सर ही है। लिटिल अर्थ ने सब लोग मेरे को रिक्वेस्ट किया कि आप बापू सर को एक बार बोलिए, बापू सर कुछ कर सकते हैं क्या? तो बापू सर ने बिना सोचे समझे क्या करना नहीं करना, बापू सर बोले हम है आपका प्रॉब्लम सॉल्व करके देंगे। लिटिल अर्थ के लिए अगर कोई है काम करने वाला तो बापू सर ही है। सब लोग बापू सर के लिए सोच रहा है कि बापू सर ये रोड सही करके देंगे और सबको लगता है कि ये रोड 10 से 15 दिन में सही हो जाएगा। फिर little as a committee member है लिटिल अर्थ सोसाइटी, हम लोग गारंटी देते हैं कि लिटिल अर्थ बापू सर के साथ हमेशा रहने वाला है और बापू सर को ही हम लोग इधर इस साइड से जिताने वाले हैं। और अगले 20 साल तक बापू सर kiwale एरिया को पूरे पिंपरी चिंचवड़ का नंबर 1 एरिया बनाकर लेकर जाने वाले हैं।
स्मार्ट प्रभाग करेंगे, पक्का पक्का.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.